बांगलादेशात शेख हसीना यांचे लोकनियुक्त सरकार पायउतार झाल्यानंतर तेथे काळजीवाहू पंतप्रधान म्हणून मोहम्मद हुसेन कार्यरत आहे. त्यांच्या कार्यकाळात हिंदू समाजाच्या आस्थापना, मालमत्तेची, तेथील हिंदू मंदिराची मोठ्या प्रमाणावर नासधूस करून, महिलांवर अत्याचार करून हिंदू बांधवांचा नरसंहार येथील मुस्लिम कट्टरपंथीयाकडून केल्या जात आहे. बांगलादेशातील सरकार याला रोखण्यासाठी अपयशी ठरले आहे. अशा वेळेस हिंदुस्थानातील केंद्र सरकारने यामध्ये तातडीने दखल देण्याची आवश्यकता आहे व या घटना तात्काळ थांबविणे आवश्यक आहे. हिंदुस्थानातील केंद्र सरकार या घटनाकडे मूकदर्शक म्हणून पाहत आहे. केंद्र सरकारने यामध्ये तातडीने दखल घ्यावी याकरिता यवतमाळ जिल्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातर्फे यवतमाळ शहरातील स्थानिक दत्त चौकामध्ये जिल्हा संपर्क प्रमुख राजेंद्र गायकवाड, जिल्हाप्रमुख प्रवीण शिंदे, किशोर इंगळे यांच्या नेतृत्वात धरणे आंदोलन करून बांगलादेशचे पंतप्रधान मोहम्मद हुसेन यांच्या प्रतिमेला जोडे मारून तीव्र शब्दात निषेध करण्यात आला. याप्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे असंख्य कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते.
बांगलादेशमध्ये लोकशाही निवडून आलं शेख हसीना यांचं सरकार पदच्युत झाल्यानंतर काळजीवाहू पंतप्रधान तिथे मोहम्मद युनुस आरूढ आहेत आणि गेल्या 3 महिन्यापासून आपण पाहतो आहे की बांगलादेशात जो हैदोस घातला कट्टरतावाद्यांनी, त्याचा आता रूपांतर हिंदूवरील हल्ल्यात होत आहे. तर नव्हे तर आज आपण समाज माध्यमातून पाहतो आहोत, सोशल मीडियाच्या माध्यमातून पाहतो आहोत की हजारो हिंदूंचा तिथे नरसंहार झालेला आहे. तिथे लोक मारल्या जात आहे, पण ही सरकारची जबाबदारी तिथल्या की त्यांनी थांबवलं पाहिजे, परंतु सरकारच याला पाठिंबा देत आहे. मोहम्मद युनुस काळजीवाहू पंतप्रधान याचा आम्ही जाहीर निषेध करतो. ते याला पाठिंबा देऊन हिंदूचा नरसंहार घडवत आहेत आणि हे कुठेतरी थांबलं पाहिजे. याकरिता जिल्हा शिवसेनेने धरणे आंदोलन घेतलं आहे. आमची मागणी आहे की केंद्र सरकारने, हिंदुस्थानच्या केंद्र सरकारने यामध्ये तातडीने हस्तक्षेप केला पाहिजे. वेळप्रसंगी लष्करी हस्तक्षेप केला पाहिजे. तेथील बांगलादेशातील हिंदूचा नरसंहार थांबवला पाहिजे.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.